भंडारा जिल्ह्यातल्या गोसीखुर्द प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील झाडावर चढून अनोखं आंदोलन केलं. भंडारा जिल्ह्यातील गोसीखुर्द प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील झाडावर चढून अनोखं आंदोलन केलं. गोसीखुर्द धरणाची किंमत 70 पट वाढली आहे, मात्र शेतकऱ्यांच्या शेतीची किंमत वाढली नाही. गोसीखुर्द बाधितांच्या अनेक समस्या प्रलंबित आहेत. यासाठी अनेकदा आंदोलनं करण्यात आली, मंत्र्यांसोबत बैठका देखील झाल्या, मात्र फक्त आश्वासनांव्यतिरिक्त काहीही मिळालं नाही. त्यासाठीच गोसीखुर्द बाधित शेतकरी आक्रमक झाले आणि जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या झाडावर चढून घोषणाबाजी केली. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करून झाडावर चढलेल्या महिलांना खाली उतरवलं. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर यापेक्षा मोठं आंदोलन उभारणार असल्याचा इशारा या महिलांनी दिला.
पुनर्वसन आमच्या हक्काचं, पुनर्वसन आमच्या हक्काचं, पुनर्वसन आमच्या हक्काचं. विश्वासात पे हल्ला बोल, हल्ला.
तर आमचं असं म्हणणं आहे, आम्ही प्रकल्पग्रस्त, आम्ही भूकंपग्रस्त नाही आहोत, आम्ही पूरग्रस्त नाही. हा मानवी पूर तुम्ही निर्माण केलेला आहे, एवढा मोठा धरण बांधलं, एवढी मोठी शेती घेतली म्हणा, पण आमच्या वाट्याला काहीच तुम्ही दिलं नाही, फक्त गरिबी तुम्ही दिलेली आहे, ती आम्हाला नको. आम्हाला कायद्यानुसार तुम्ही पुनर्वसन द्या ना, आमच्या मागण्या पुऱ्या करा, असं आमची इच्छा आहे.
आता यायचं जगणं अशक्य झालेलं आहे आणि ह्या सगळ्या सरकारच्या कार्यवाहीला ते उदासीन झालेले आहेत, परंतु त्याच्याकडे शासन ध्यान नाही देत आहे. म्हणून आज त्या नैराश्यातून आता ह्या झाडावर चढून एक तर म्हणजे आम्ही असंही मरत आहोत आणि असंही आम्ही मरूनच, अशी आता यांची ही प्रतिक्रिया आहे.